सुट्टी महत्वाची आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं सर्वात महत्व. सुटला सुटला या मैदानाचा फायनल. अतिशय सुंदर. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. कोण झाला प्रथमचा मानकरी, कोण झाला द्वितीयचा मानकरी, कोण झाला तृतीयचा मानकरी, हे जसं महत्वाचं आहे तसं आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्रात प्रत्येक लढतीत समाधान मिळतं आणि हे समाधान आपल्याला या ठिकाणी या फायनलच्या फेऱ्यात पाहायला मिळालं. नंबर कोणाचा झाला थोड्याच वेळात निकाल जाहीर केला जाईल.